लोकांची न्यूज मराठी आपल्या आपली वाहिनी उल्हासनगर मध्ये इमारतीचा सज्जा शेजारील घरावर कोसळून दोन मुली किरकोळ जखमी झाल्या आहेत यानंतर या इमारती बाबत अनेकदा तक्रारी करूनही महापालिका याकडे दुर्लक्ष करत असल्याची तक्रार जखमी मुलींच्या आईने केली आहे उल्हासनगरच्या कॅम्प तीन मधील महाराजा हॉल परिसरात पार्वती ही धोकादायक इमारत आहे या इमारतीचा मागील बाजूचा सज्जा घरावर कोसळला ही इमारत धोकादायक असून बाजूला अनेक कुटुंब वास्तव्यास आहेत त्यामुळे महापालिकेने पावसाळ्यापूर्वी धोकादायक झालेली इमारत पाडावी अशी मागणी आता रहिवाशांकडून केली जाते मी त्या साईडला बसलेली होती आणि ही माझ्या दोन मुली बाहेर कपड धुत होत्या तर कपडा असा आवाज आला आवाज आला म्हणजे असं वाटलं की कोणी बॉम्ब टाकला असं अगोदर नंतर आम्ही सगळी इथं धाव घेतल्यानंतर बघितलं तर पूर्ण धूर आणि ही मुलगी आणि ही दोघी लहान लहान मुली गल्लीमध्ये पळत होत्या सर्व स्लाप वगैरे सर्व घरामध्ये पडलं दोन मुलीला लागलं माझे एक बारा वर्षाची आणि एक बावीस वर्षाची कोणीच नाही आलं कर्मचारी वगैरे हो पोलीस कम्प्लीट वगैरे हो केली मी आणि सहा सात महिने अगोदर मी महानगरपालिकेला नोटीस दिली होती हिचवाली बिल्डिंगची सर्व पाड्यावर सह्या वगैरे दिलेल्या म्हणजे बायला ही पाडाय आहे की मला तर नाही पण सर्व एरियाच्या लोकांना काही बिल्डिंग पडत अशीच पडणार ना आजूबाजूच्या काही घरांना पण धोका आहे बिल्डिंग मुळा तर त्यावेळेस पण त्या लोकांनी बोलले आले ते, ते महानगरपालिकेवाले बघून गेले पण ते नंतर कोणाच आले नाही मग त्याच्यानंतर हा मोठी घटना घडली जर हा स्लाब जर, जर रात्रीचा पडला असता तर आम्ही कोणच वाचलं नसतो आणि ह्याच्या अगोदर आता जून महिना चालू होणार त्याच्यामुळे जर बिल्डिंग कधी पडली तर आमचा पूर्ण परिवार झोपलेला दिसेल मग त्या टायमाला महानगरपालिका एक लक्ष देणार का आपल्या एव्हिडी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर